उन्हाळा म्हटलं की प्रचंड उकाडा, उष्णतेमुळे अगदी नको नकोसे होते. मग उष्णतेची दाहकता कमी करण्यासाठी नागरिक थंड हवेच्या ठिकाणी जातात, रिसॉर्टमध्ये राहतात आणि थंड वातावरणाची अनुभूती घेतात. मात्र या सर्व गोष्टींसाठी होणारा खर्च हा खूपच जास्त असतो. ही गोष्ट लक्षात घेऊन श्रीगोंदा तालुक्यातील आरणगाव दुमला येथील अरुण काळे या शेतकऱ्याने आपल्या शेतात अरण्यगिरी ॲग्रो टुरिझम ही अभिनव संकल्पना राबवली आहे. श्रीगोंदा शिरूर रस्त्यावर शिरूरपासून 15 किलोमीटर तर श्रीगोंद्यापासून 30 किलोमीटर अंतरावर काळे यांनी हे आधुनिक पर्यटन स्थळ विकसित केलंय. काळे हे स्वतः उद्योजक असून त्यांनी ग्रामीण भागातील लोकांनाही आधुनिक पर्यटन स्थळाचा आनंद घेता यावा यासाठी या ॲग्रो टुरिझमची निर्मिती केली आहे. या ठिकाणी राहण्यासाठी AC room, लहान मुलांना खेळण्यासाठी ground, swimming tank, activity centre, water body, conference hall, party hall, reception hall तसेच लॉन, फळबाग तसेच उत्तम प्रकारच्या जेवणाची सोय या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळे जे लोक उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये अतिरिक्त पैसे खर्चून कोसो दूर थंड हवेच्या ठिकाणी फिरण्यासाठी जातात तसेच कुटुंबियांसमवेत सुट्ट्यांचा आनंद लुटण्यासाठी जातात, त्यांच्यासाठी श्रीगोंदा तालुक्यातील आरणगाव दुमला येथील अरण्यगिरी ॲग्रो टुरिझम हा कमी खर्चिक आणि सर्वोत्तम पर्यायच म्हणावा लागेल.
मी विजय सुभाष ठाणगे, अरण्यगिरी ॲग्रो टुरिझम येथे मॅनेजर म्हणून काम करत आहे. मालकांचे नाव अरुण हनुमंत काळे. आरणगाव दुमाला येथे आमच्या येथे cottages, swimming tank, boating, water body, activity centre, <clears throat> लहान मुलांना खेळण्यासाठी ग्राउंड, गायींचा गोठा, शेळ्यांचा गोठा, बैलगाडी आणि हॉर्स रायडिंग या सुविधा उपलब्ध आहेत. रिसेप्शन, लॉन्स, फळबाग. तरी याचा सर्वांनी लाभ घ्यावा.
प्रतिनिधी गणेश गाडेकर, MY NEWS, श्रीगोंदा.